जिंदगी का सफर है ये कैसा मगर, सोचा नहीं, कुछ भी समझा नहीं. जिंदगी का सफर है ये कैसा मगर. बबलू, चला, झाली का झोप? बबलू, ओए बबलू, बबलू, नींद हो गई क्या? चलो आ जाओ नहाने के लिए. हम भी अगर बच्चे होते, नाम हमारा तो डब्लू डब्लू और खाने को मिलते लड्डू, तो दुनिया कहती happy birthday to you, happy birthday to you, हम भी अगर बच्चे होते, नाम हमारा तो गबलू डबलू, खाने को मिलते लड्डू और दुनिया कहती हैप्पी बर्थडे टू you. चल रे बबलू, आज आमचा बबलू पहिल्यांदाच आंघोळ करतोय. लाईव्ह बघा. चल बबलू, झाली का झोप? या नाही नाही कर. त्या अंगाला बारीक बारीक किडे झालेत ना. हो, मस्त आणलंय मी. हे बघा, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. हा बबलू आहे. बबलू चेहरा दाखव. आज हा पहिल्यांदा आंघोळ करतोय आमचा बबलू. ह्याच्या अंगावर बारीक बारीक किडे आहेत. लय दिवस तो त्याच्या आईकड होता बाहेर, घरात बी यायचा पण बाहेर जास्त होता. आता त्याची आई काय त्याला जवळ करत नाही, दूध वगैरे काय पाजत नाही त्याला, म्हणून मी आता त्याला घरात घेतलेलं आहे, कारण की घरामध्ये ह्याचं देखभाल होईल. खूप छान आहे, बबलू नाव आहे. तर आज मी बबलूला आंघोळ घालणार आहे. तर मी असे दोन घेतलेले आहेत भांडे, पाहू शकताय, असे दोन घेतलेले आहेत. पहिल्यांदा मी ह्यात आंघोळ घालेन आणि नंतर मग ह्यात आंघोळ घालेन आणि मग कॉटनच्या कपड्यांनी पुसून घेणार आहे. तर चल बबलू, बबलू. आणि कोमट पाणी आहे का, जास्त गरम पण नाही आणि थंड पण नाही, मीडियम. तर आपल्याला मीडियमच पाणी ठेवायचे. चला माऊ बसा. हा जरा थोडंसं तो हे करतोय, तर पहिल्यांदा आंघोळ आहे ना, थोडं नाटक करणार. आणि हे घेतलेले जे बाळाला यूज करतात ना, जॉन्सन बेबी शॅम्पू आहे हा बाळाचा, जे बाळाच्या केसाला यूज करतात. थांब थांब, पहिले मी टाकून घेते अंगावर, थोडं थोडं टाकते. आता धा कॅमेरा धरायला कोण नाही आहे ना, हळूहळू कर.
मग त्याला आंघोळ का घालतीये?
मांगळू घालायला त्याला किडे झालेत ना बारीक,
हम्म.
मग बाहेर होता ना एवढा वेळ. आता त्याची आई घेत नाही त्याला जवळ.
क्यूट वाटतंय.
लाईव्ह चालू आहे,
अच्छा, लाईव्ह साठी.
लाईव्ह साठी नाही, आंघोळ घालायचीच होती त्याला. काय पण बोल लाईव्ह साठी, ज्यांना माहित नाही ते त्यांना सांगते कसे आंघोळ घालतात. तर हा नक्क काढायचे चान्सेस असतात त्यांचे, त्यांचं फक्त हात धरायचा आहे असा.
बबलूला एकदा का सवय झाली ना आंघोळ करायची, मग बबलू असा नाही करणार, तो खुद आंघोळीला तयार होईल. है ना बबलू? पहिल्यांदा आंघोळ करतोय ना आमचा बबलू. बबलू बबलू किडेत ना अंगात. ए बाळा गेला काय रे? तेव्हा का किडे दिसतात का? किडे वर येतात ते. थांब बबलू, थांब थांब थांब. कसं घरात राहणाऱ्या प्राण्यांना स्वच्छ ठेवावं लागतं. थांब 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 बबलू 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 लय मस्ती करतोय तू. बबलू बब नो नो बबलू, अरे शिट शिट, टाकायला पाहिजे कोणतरी, दोन दोन जण पाहिजे होते. स्वतः मी एकटीच घालते कारण की हा छोटा आहे ना. मी चंक्याला अजून आंघोळ घालते. माझा चंकी तर बघितला असेल तुम्ही किती मोठा आहे चंक्या आमचा. तेव्हा हे किडे कसे बाहेर येतात ते दिसतात ते काळ काळ दिसते का ह्या बाजूला? हे बघा असे किडे बाहेर येतात. बापरे बबलू लय किडे आहेत. बबलू बेटा थांबा, मी याला ह्याच्या खाली घेऊन घासते. पाण्यात असल्यामुळे काय होतं त्यांना थोडस म्हणजे हे. अनन्या चल तू पण घे आंघोळ करून, लगे हात तू बिन आले. हा हे बघ बबलूला बघ किती घाण आहे बबलूच्या अंगाला. आता उन्हाचा टाइम आहे ना, बाहेर ऊन पडलंय थोडं, तर म्हणलं आंघोळ करून घ्यावं. चिंकी वगैरे आली आहे, बघतीये. हम भी अगर बच्चे होते, नाम हमारा तो गबलू डबलू, खाने को मिलते लड्डू. थांब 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 बबलू, बबलू इकडं पण टाकू दे शॅम्पू. मी शॅम्पू यूज करते लहान बाळाचा, तो केसाचाच आहे, जॉन्सन बेबी. थांब बेबी एक मिनिट, एक मिनिट बाबू, बाबू पाय घासू दे बाबू हाताने, कात्या वगैरे नाही घेते बाबू. ही पहिली आंघोळ आहे ना. बघ बबलू आता लय बरं वाटन तुला. कान वगैरे चांगलं धुवायचंय.
आणि थोडं हलक्या बोटानी पुढं असं करायचं. त्याचा किडा त्याचा उडतोय अंगावरचा. असं घरातलं आंघोळ घातलेलं बरं असतं, कारण लोक मांडीवर येऊन बसतात. झालं झालं बबलू, बबलू झालं बबलू. चला आता पाण्यातनं काढून घेते. स्वागत आहे आपलं लाईव्हवर. अच्छा, ओमी भाऊ आलेत. ओमी भाऊ आपलं स्वागत आहे. बबलूला आंघोळ घालते, कजरीचा मुलगा आहे. आता ती काय दूध पाजत नाही आणि तो अजून छोटा आहे. थांब थांब, झालं झालं मग किडे बाहेर येतात ते. हा बबलू बाहेर होता खूप दिवस. बापरे, लय किडे येतात ते. दिमागच चाला नाही. थांब थांब थांब, खूप किडे आहेत. थांब ते बबलू, किडे येतात आहे ना बाहेर, मरतात ते. हा बबलू झालं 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 बबलू, थोडं सहन कर. थांब. अरे माझा हात धरला तर मी कसं काय करणार काम? बबलू झालं झालं बबलू, बबलू झालं. एक मिनिट, मग दुसऱ्या पाण्यात टाकते, चांगल्या स्वच्छ पाण्यामध्ये. हा थांबा, मी तुमचे कमेंट वाचते. बबलू हळू. खूप छान आहे बबलू. हा त्याला शी करायचं सू करायचं पण शिकवलंय मी, कुठं करायचं. झालं बबलू, चला आता दुसऱ्या पाण्यामध्ये. आता हे स्वच्छ पाणी घेतलंय मी. हा बबलू झालं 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 झालं. आता एन्जॉय करायचा पाण्यामध्ये, मस्त पोहायचं. किती छान वाटतं पाण्यामध्ये. वाव. कान साफ करू दे, कॅमेऱ्यावर पाणी पडतोय. अरे अरे अरे, तरी किडे येतात. बघू, पावडरच लावा लागेल. जास्त वेळ पाण्यात ठेवणं बी ठीक नाही. तर पुसून काढते कॉटनच्या कपड्यात. कॉटनचा कपडा घेतला पुसायला. बबलू कसं वाटतंय? पहिली रांगोळी ना बबलू? हा बबलू, कपड्यात ठेवते, थांब.
किती छान वाटन का नाही आता, मस्त दिसतंय. स्वागत आहे लाईव्हवर. आता बबलूला मी गुंडाळले. हे बघा, खूप छोटा आहे ना तो. अरे बापरे, बघा किडे आले दिसतात वर. थांब थांब, खूप किडे आहेत. बाहेर होता ना हा, त्याच्यामुळं शायद. त्या किड्याचा पावडर मला वाटतं आणावा लागणार आहे. निघाले नाही, चिपकलेत. ओ my God, उडतात ते. तो बिचारा काढून देतोय मला. स्वागत आहे, बोला. लय चावायचे का रे बबलू? त्रास होत असेल बबलूला. किती किडे होते बबलू? हा बाबू, बापरे बबलू, लय किडे होते बबलू. तर कपड्यात गुंडाळले. गेले का? आमच्या माऊची पण आंघोळ घालून द्या. हो नक्की नक्की, त्यासाठी मला घरी यावं लागल तुमच्या, टाइम काढून. नक्कीच. मला आंघोळ घालायला लय आवडते माऊनला. आता बरं वाटन बबलू तुला. किती किडे होते अंगाला. हा बोला. और ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए, गाना आए न आए गाना चाहिए, गाना आए या ना आए. कसा उभा राहते दादा, कस कसा करतोय. अनन्या चला आंघोळ करून घेते का? कोमट पाणी हाय तिकडं. ए अनन्या, आंघोळ करतेस का? मस्त. नाही नाही करते. अरे बापरे बबलू, थांब ना बबलू, पुसू दे ना चांगलं. असं काय करतो रे? पंखा पण बंद केलाय मी, तुला त्रास नको व्हायला.
अनन्या, घेते का आंघोळ करून? अनन्या, बघ बबलू बघ साफ झाला. तुला बबलू साफ केलेला आवडतो ना? बबलूला लयच हे घाण आहे रे बबलूला. बापरे. हा बबलू, मी साफ करते ना बबलू, बघ काढते मी बबलू. बेबी बेबी शॅम्पू लावलाय मी ह्याला. थांब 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 बबलू, मी साफ करते बबलू, काढते. माऊनला तुम्हाला माहिती, माऊनला स्वच्छ राहायला खूप आवडतं. निघतच नाही बाई. अरे बाबा निघ ना. निघला नशीब. मारून काढावा लागतं ते. हा बबलू, या बाजूला बघू दे. आता फक्त आला आला आला. बापरे, हे मा. थांब थांब. असं आंघोळ घातल्या ना बरोबर बाहेर येतात. स्वागत आहे आपल्या लाईव्हला, कमेंट टाका. काळ्या बाजूला आल्यावर नाही दिसत, पण व्हाईट जागेवर आले का दिसतात. कसं घरातल्या मांजरांना आंघोळ घालणं लय गरजेचं असतं, कारण की ते कुठेही बसतात ना घरात. थांब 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 बाबू, एक मिनिट, तू झोप झोप झोप, तुला काय नाही करायचं. थांब, चेक कर. नाही तर अनन्याकडे जा, अनन्या पुसून काढ. ए, अनन्या इकडे ये. अनन्या तीच स्वतःला साफ करत बसली. अनन्या, तू याला ड्रॉप केलंयस ना बबलूला? चल बबलूला हे कर. काय करत का ते जाय, नीट साफ बी करत नव्हती वाटत.
पावडर आणावं लागल. कंग्याने विसरून बघते. कंगवा घे. ए घे का अनन्या, त्याला साफ कर जरा. अनन्या, बबलूला साफ कर ना. तू स्वतःलाच साफ करत बसली. हे बघ, हे घे. वल्ला झालाय. पुस पुस हा, पुस. गोड झालं, गोड झालं. पुस. आता काय झालं? अरे काय झालं पुंगे? हा नटखट चाबरी. स्वागत आहे, बोला. बबलू उन्हामध्ये बसतो का? मला वाटतं त्याला ऊनच दाखवलं पाहिजे. अनन्या, त्याला साफ कर ना. साफ कर ना बाबा. तू बोलली होतीस ना मी दत्तक घेतलंय बबलूला. तुला बबलू आवडत होतास ना, आता काय झालं? ए बाबा, असं नाही करायचा. तो बिचारा छोटा आहे ना, बघ पळाला लपायला. ऊन कुठे आहे काय माहिती. उन्हात जातो का? याला उन्हामध्ये बसवतो का जरा? बाथरूम जाऊन ये. ते किडे मरतील याचे. कुठं आहे ऊन? नाही ना ऊन. तिथं ठेवून बसावं लागल, मला टाइम नाही बसायला. भात मारायला बघ तिथं तर तिथं ऊन आहे. या बाथरूम जाऊन ये. उन्हामध्ये बसलं तर ते किडे मरतील ना उन्हामध्ये. लवकर ये जाऊन.